नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जी केचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नांकडे वळू. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए सोळाशे चौऱ्याहत्तर. रानपिंगळा हा पक्षी कोणत्या राज्याचा राज्याचा प्रतीक आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी महाराष्ट्र. महाराष्ट्रात शिवाजी विद्यापीठ कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ऑप्शन बी कोल्हापूर, कोल्हापूर येथे आहे. अजिंठा वेरूळ लेण्या कोणत्या काळात काळात काळातील आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी सावत सातवाहन काळ. हरित क्रांती हरित क्रांतीचे प्रणेते कोण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन एम एस स्वामीनाथन. भीमाशंकर मंदिर कोणत्या प्रकारात मोडते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए द्वादश ज्योतिर्लिंग. लावणी हा कोणत्या प्रकारचा लोकनृत्य आहे? तर तर ते लोकनृत्य आहे. महाराष्ट्रातील बोंबील मासा कशासाठी प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी सुकट. शंकराचार्य यांचे मठ महाराष्ट्रात कुठे आहे? तर याचं उत्तर ऑप्शन डी करवीर येथे आहे. पहिला मराठी ग्रंथ ग्रंथ कोणता मानला जातो? तर याचं उत्तर आहे ललाचरित्र.